मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का आपल्या शहराचा नगराध्यक्ष कसा निवडला जातो? आज आपण हे अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया. सुरुवात होते नगरपालिका किंवा महानगरपालिका निवडणुकीपासून. नागरिक आपल्या वॉर्डमधून नगरसेवक निवडतात. हे नगरसेवक म्हणजे शहरातील लोकप्रतिनिधी. आता या नगरसेवकांमधूनच ठरवला जातो शहराचा प्रमुख, म्हणजे नगराध्यक्ष. महानगरपालिकेमध्ये, जसं की मुंबई, पुणे, नागपूर, येथे नगराध्यक्षाची निवड नगरसेवक मतदानाने करतात. म्हणजे ही निवड अप्रत्यक्ष पद्धतीने होते. महानगरपालिकेचा नगराध्यक्ष सामान्यपणे 2 वर्ष 6 महिन्यांसाठी पदावर राहतो. पण नगरपालिका क्षेत्रात थोडा फरक असतो. काही ठिकाणी नगराध्यक्ष थेट जनतेतून निवडले जातात, तर काही ठिकाणी नगरसेवक मतदान करून निवड करतात. ही पद्धत त्या राज्याच्या नगरपालिका कायद्यावर अवलंबून असते. नगरपालिकेचा नगराध्यक्ष सामान्यपणे 5 वर्षांचा कार्यकाळ पूर्ण करतो. नगराध्यक्षाचं मुख्य काम म्हणजे शहराच्या विकासावर लक्ष ठेवणं. पाणी, रस्ते, स्वच्छता, आरोग्य आणि नागरी सोयीसुविधा यांची जबाबदारी सांभाळणं. तो शहराचा चेहरा असतो आणि नागरिकांचा आवाज बनतो. तर आता तुम्हाला समजलं असेल, नगराध्यक्ष थेट जनतेतून किंवा निवडून आलेल्या नगरसेवकांमधून निवडला जाऊ शकतो.